शेगाव रेल्वे स्थानकावर टोकन प्रणाली लागू, आरक्षण खिडक्यांवरील गर्दीला दिलासा. रेल्वे प्रवाशांसाठी एक अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेत शेगाव रेल्वे स्थानक प्रशासनाने तिकीट बुकिंग प्रक्रियेत बदल केला आहे. स्थानकावर आरक्षण घेताना दररोज मोठ्या प्रमाणात गर्दी होत असून प्रवाशांना लांबलचक रांगेत उभे राहावे लागत होते. या समस्येवर कायमस्वरूपी उपाय करण्याच्या दृष्टीने आता बुकिंग काउंटरसमोर टोकन तिकीट प्रणाली लागू करण्यात आली आहे. या टोकन तिकीट प्रणालीनुसार प्रवाशांनी आरक्षणासाठी प्रथम टोकन घ्यायचे असून त्या टोकनचा क्रमांक जसा पुकारला जाईल तसे तिकीट काढण्याची संधी मिळणार आहे. या पद्धतीमुळे लोकांना तासनतास खिडकीपाशी गर्दीत थांबावे लागणार नाही. प्रवासी आपला क्रमांक येईपर्यंत निवांतपणे प्रतीक्षा क्षेत्रात थांबू शकतील. स्थानक प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार ही सुविधा तत्काळ तिकीट तसेच स्लीपर आरक्षण घेणाऱ्या प्रवाशांसाठी उपलब्ध करण्यात आली आहे. त्यामुळे बुकिंग सुरळीत व पारदर्शक पद्धतीने होण्यास मदत होणार असून वेळेची बचतही मोठ्या प्रमाणात होईल, असे अधिकाऱ्यांनी सांगितले. रेल्वे प्रशासनाने यापुढेही प्रवाशांच्या सोयीसाठी आवश्यक असे बदल व सुधारणा करत राहण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. शेगाव स्थानकावर आधुनिक सेवा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचेही समजते. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.